राज्यातील राजकारण सध्या अक्षरशः उकळतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असताना प्रत्येक पक्ष जणू रणसंग्रामासाठी सज्ज झालाय. महायुती आणि महाविकास आघाडीमधील मित्रपक्ष युद्धभूमीवर पाय रोवतायत. पण खरी चर्चा आहे ती राज ठाकरे नेमकं कोणाच्या बाजूने उभे राहणार. या घडीला सगळ्यांचं लक्ष लागलंय ते मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पुढच्या पावलाकडे. काही दिवसांपूर्वी पाडव्याच्या मेळाव्यात भूमिका स्पष्ट करतील असं वाटलं होतं, पण राजसाहेबांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतली आणि कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम पसरला. त्यातच त्यांनी काही महिन्यांपूर्वी दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरेंच्या दिशेनं मैत्रीचा हात पुढे केला होता. उद्धव ठाकरेंनी भाषणातून त्याला प्रतिसाद दिला आणि महाराष्ट्रात खळबळ माजली. ठाकरे बंधू पुन्हा एकत्र ही कल्पनाच अनेक मराठी मतदारांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक घेऊन आली. यातच बंधू दोघं परदेश दौऱ्यावरही एकत्र गेले, यामुळे चर्चांना उधाण आलं. मात्र परत आल्यावर युतीबाबत कोणतीही ठोस हालचाल दिसूनच आली नाही. एवढ्यात मुंबईतील एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गोपनीय भेट झाली आणि पुन्हा राजकारणात वाऱ्याची दिशा बदलल्यासारखी वाटू लागली. राज ठाकरे पुन्हा एकदा ट्विस्ट घेऊन आलेत का अशी चर्चा सुरू झाली. राज ठाकरे भाजप शिंदे पवार युतीत सामील होणार की उद्धव ठाकरेंसोबत जाऊन ठाकरे पॉवर पुन्हा दाखवणार, हा प्रश्न आता सामान्य मतदारांपासून ते राजकीय विश्लेषकांपर्यंत सर्वांचंच डोकं खाजवतोय. सध्या तरी महायुतीमध्ये भाजप, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असल्यानं या ठिकाणी मनसेसाठी फारशी जागा असण्याची शक्यता तशी कमीच आहे. दुसरीकडे मुंबई महापालिका निवडणूक मनसे स्वबळावर लढली तर एकीकडे भाजपचा फायदा होऊ शकतो, तर दुसऱ्या बाजूला एका ताज्या सर्वेक्षणानुसार जर ठाकरे बंधू म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर त्यांना तब्बल बावन्न पूर्णांक एक टक्के मतदारांचा पाठिंबा मिळू शकतो. मराठी मतदार वर्ग त्यांचा पारंपरिक बळ आहेच, पण युतीमुळे काँग्रेसच्या गैर मराठी मतदारांमध्ये थोडा फायदा मिळू शकतो. हे समीकरण पाहता शिंदेच्या गटाला याचा मोठा फटकाही बसेल हे निश्चित आहे. राज ठाकरे यांचा पुढचा निर्णय केवळ त्यांच्या पक्षाचाच नाही तर मुंबई महापालिका निवडणुकीचं पारडं कुणाच्या बाजूने झुकणार हेही ठरवू शकतो. त्यामुळे एक गोष्ट मात्र नक्की आहे, येणाऱ्या काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा स्फोट होण्याची शक्यता आहे आणि त्याचा रिमोट कंट्रोल सध्या राज ठाकरेंच्या हातात आहे. राज कुणाचा होणार हे पाहणं आता अधिकच रोचक होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे यांनी कोणासोबत जायला हवं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.